जालना एफआरपी प्रमाणे शेतकऱ्यांना उसाचे बिल अदा करा. जालना जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांचं निवेदन. एफआरपी प्रमाणे शेतकऱ्यांना उसाचे बिल अदा करावेत अशा मागणीचं निवेदन जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. ऊस गाळप हंगाम सुरू होऊन मागचा एक महिना उलटला, मात्र अद्याप कारखानदारांनी शेतकऱ्यांना बिलं दिली नाहीयेत. त्यामुळं एफआरपी प्रमाणे ऊसाला 3400 प्रमाणे शेतकऱ्यांना बिलं देण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. आज दिनांक 30 सोमवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास सकल शेतकरी बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी बांधवांनी जिल्हाधिकारी परिसरात घोषणाबाजी करण्यात आली. आमच्या मागण्या 8 दिवसात मान्य न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आलाय. त्याचबरोबर फळपिकांचा अग्रमी विमा सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी गजानन उगले, गजानन देवडकर, लक्ष्मण उबाळे, दिनेश उबाळे, महेश गुजर, प्रतापराव मोहिते, विजय भवर, अतुल घोगरे यांच्यासह शेतकरी बंधूंची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ऊस आणि आज रोजी आपल्याला माहिती आहे की तब्बल 1 ते सव्वा महिना झालेला आहे गाळप सुरू होऊन आणि आणखी देखील शेतकऱ्यांना बिलं मिळालेली नाहीत आणि केंद्र शासनाने 3400 रुपये एफआरपी दर निश्चित करून देखील आजपर्यंत एक रुपया देखील बिल शेतकऱ्याच्या खात्यावरती या कारखानदारांनी टाकलेलं नाही. त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. दुसरा एक विषय की यावर्षी अतिवृष्टी जाहीर केलेली असून अतिवृष्टीची रक्कम कधीपर्यंत मिळणार आहे ते देखील प्रशासनाने कळवलं नाही. त्याचबरोबर यंदाचा जो 2024चा अग्रिम पीक विमा आहे तो देखील कधीपर्यंत मिळणार आहे याचे देखील शासनाने डिक्लेअर केले नाही. परंतु 27 तारखेला राज्य सरकारची सबसिडी जमा होणार होती हे आम्हाला सांगितलं गेलं होतं, परंतु आजपर्यंत जालना जिल्ह्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याला अग्रिम रक्कम दिली गेली नाही. त्याचबरोबर 2023मधील फळपीक विमा जो आहे तर काही मंडळामध्ये ट्रिगर बसून देखील त्या पद्धतीने नुकसान भरपाई मिळालेली नाही. आमची ती एक मागणी होती की ट्रिगर ज्या पद्धतीनं फळपिकाचे हिट झालेले आहेत ज्याची त्या मंडळामध्ये त्या पद्धतीनं त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याचबरोबर साखर कारखानदार जे की ऊसाच्या नोंदीमध्ये त्यांचे कर्मचारी असतील, संचालक मंडळ असेल, हे खालीवर करतात आणि त्यापोटी शेतकरी एकदम अडचणीत येतो आणि कितीतरी दिवस त्यांचे ऊसच जात नाहीत. त्यामुळे आमची एक मागणी आहे की जालना जिल्ह्यामध्ये जेवढे काय खाजगी किंवा सहकारी तत्वातील साखर कारखानदार असतील यांची एक शेतकऱ्यासोबत कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग बोलवण्यात यावी व ती एक जी नियमावली आहे ती एक सुरळीत पद्धतीने होऊन शेतकऱ्यांना सुविधा चांगल्या पद्धतीच्या प्राप्त व्हाव्यात.
आता तुम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले, काय सांगितलं?
त्यांनी एक आश्वासन दिलं की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये यंदा 2024चा जो अग्रिम पीक विमा आहे तो पडेल. त्याचबरोबर अतिवृष्टीच्या अनुदानासाठी देखील आम्ही प्रशासनाकडे 412 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे, परंतु अर्थमंत्र्याने आणखी देखील महसूल मंडळाकडे पैसा वर्ग केलेला नाही आणि महसूल मंडळाने मदत आणि पुनर्वसन विभागाकडे पैसा वर्ग केलेला नाही, त्यामुळे त्याला थोडा विलंब लागेल, परंतु तो देखील मार्ग लागण्याची आम्हाला साहेबांना आश्वासित केलेलं आहे. अशा विविध प्रश्नासाठी आम्ही या ठिकाणी संबंध सकल शेतकरी बांधव जालना जिल्हा यांच्या वतीने विविध प्रश्नाच्या मागणीकरिता निवेदन दिलेले आहे. परंतु माझं नाव गजानन रामनाथ उगले आणि आम्ही प्रशासनाला आणखी देखील एक ठामपणे सांगतो की येत्या 8 दिवसामध्ये आमचे प्रश्न जर मार्गी नाही लागले तर आता आमच्या हंगामाचे दिवस संपलेले तर आम्हाला काही कामं धंदे नाहीत, परंतु प्रशासनानेही आम्हाला जोखडीत पकडू नये.
काय नाव काय तुमचं?
येत्या 8 दिवसाच्या नंतर जालन्यामधले जेवढे चौक असतील किंवा तालुक्यामधले जेवढे चौक असतील, शेतकरी मात्र ते चौक बंद करीन आणि त्यावेळेस प्रशासनाला जाग आल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आमचे हक्क मिळवल्याशिवाय राहणार नाहीत, हे निश्चित मात्र खरे. जय जवान.